जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 8 सप्टेंबर इसवी सन 1673. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रदेश जिंकून घेतल्यानंतर त्यांची ताबडतोब व्यवस्था लावली जात होती, असे हे प्रशासकीय धोरणावर प्रकाश टाकणारे अस्सल पत्र. 8 सप्टेंबर इसवी सन 1518. लोपू the Soares यांच्यानंतर दिओगो लेपिश the Sequeira यांची हिंदुस्थानचा गव्हर्नर म्हणून नेमणूक झाली. दिनांक 8 सप्टेंबर 1518 या दिवशी तो गोव्यास येऊन पोहोचला. त्याची मुदत वर्षाची होती व या कालावधीत दीव घेऊन तेथे एक बांधण्याचा त्याला हुकूम झाला होता. दीव त्याला घेता आले नाही. अखेर 3 वर्षाचा कारकीर्द संपल्यावर त्याला माघार परतावे लागले. 8 सप्टेंबर इसवी सन 1673. छत्रपती शिवाजी महाराजांचे अस्सल पत्र. एखादा प्रदेश जिंकून घेतल्यानंतर त्याची ताबडतोब व्यवस्था लावली जात होती, असे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रशासकीय धोरणावर प्रकाश टाकणारे अस्सल पत्र उजेडात आले आहे. शिवाजी महाराजांनी 27 जुलै 1673 रोजी सातारा जिंकून घेतला. त्यानंतर त्यांनी 15 जमादिलावल अर्बा अबन व अलफ या अरबी तारखेला म्हणजेच 18 ऑगस्ट 1673 रोजी सातारातर्फे सुभेदार आबाजी मोरदेव यांना पाठविले आहे. हे पत्र राज्याभिषेकापूर्वीचे असून त्यांची सुरुवात मशहूरुल हजरत या मायन्याने झाली आहे. पाली येथील पाटीलकी वतनासंबंधात कान्होजी खराडे आणि काळभोर यांच्यात वाद सुरू होता. काळभोर यांची परंपरागत पाटीलकी वतन असतानाही खराडे हे त्यास अडथळा करीत होते. ही बाब छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर गेल्यानंतर त्यांनी सातारातर्फे सुभेदार आबाजी मोरदेव यांना हे पत्र पाठविले. या पत्रात त्यांनी कान्होजी खराडे यांना समज द्यावी, त्यांची घोडे किंवा माणसे पालीमध्ये असतील तर त्यांना बाहेर घालवून द्यावे आणि गावातील पिकांची लावणी, संचानीची कामे काळभरांकडूनच करून घ्यावीत असे आदेश दिले होते. या पत्रावर 2 ओळीनंतर श्री शिवनरपती हर्षनिदान महादेव मतिमत प्रधान हा प्रधानांचा शिक्का आहे. शेवटी मर्यादे विराजते हा शिवरायांची मोर्तब मुद्रा आहे. या पत्राच्या शेवटची परवानगी हुजूर ही अक्षरे मात्र अन्य व्यक्तींच्या हाताची आहेत. पत्राच्या मागील बाजूस सुरसुद असा पत्र नोंदणीचा तत्कालीन शेरा असून त्याखाली पैवस्तीची म्हणजेच पत्र पोहोचल्याची तारीख 6 जमदिल खार अशी अरबी कालगणनेत दिली असून 8 सप्टेंबर 1673 या इंग्रजी तारखेशी जुळते. शिवरायांच्या आजवर मिळालेल्या 270 पत्रांपेक्षा हे पत्र पूर्णपणे वेगळे आहे. अप्रकाशित असेच आहे. या पत्रातील अक्षरांचे वळण, भाषाशैली, वाक्यरचना, शब्द हे शिवाजी महाराजांच्या अन्य पत्रांप्रमाणेच असून साहेब बरे जाणताती ही वाक्यरचना याही पत्रात आढळून येते. कान्होजी खराडे आणि काळभोर यांच्या वादातील न्यायाची बाजू कोणती हे शिवाजी महाराजांना माहीत होते. या वादाचा निकाल 1 फेब्रुवारी 1676 रोजी पाली येथे शिवाजी महाराजांच्या उपस्थितीतच महजर झाला.
त्यामध्ये खराडे यांनी रवादिव्य केले. त्यात ते खोटे ठरले आणि पाटीलकी काळभारांची आहे असे सिद्ध झाले. 8 सप्टेंबर इसवी सन 1680 कुरापती काढणाऱ्या सिद्दीला धडा शिकवण्यासाठी खांदेरी किल्ल्यावरून भयानक मायनाक भांडारीचा पुत्र व त्याचे 300 सहकारी उंदेरीवर एका अंधाऱ्या रात्री चालून गेले. उंदेरीवर उतरलेल्या मराठी सैन्याला अंधारात अंदाज न आल्याने सिद्दीला याच सुगावा लागला. उंदेरीचे किल्लेदार शेख महम्मद याने तो हल्ला परतावून लावला व हाती लागलेल्या मायनाकाच्या पुत्राचे व सैन्याची मुंडकी उडवून त्यांनी ती मुंबईला पाठवून दिली. पण मुंबईकर इंग्रजांनी ती डोकी बंदरात उतरून दिली नाहीत. याबाबतची सुरतकरांची नोंद सिद्दीने मराठ्यांची मारलेली डोकी समुद्रावर लटकावून भीती निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याची बातमी सुरतेला गेली. त्यांनाही या अमानुष कृत्याचा राग आला. सिद्दीला मदत न करता शंभूराजांशी सख्त राखण्याचा आदेश त्यांनी मुंबईकरांना दिला. तरीही इंग्लंडहून सिद्दीच्या संबंधात हुकूम येईपर्यंत शंभूराजांशी निर्णायक बोलणी करू नयेत असे त्यांनी सुचवले. 8 सप्टेंबर इसवी सन 1787 उत्तर हिंदुस्थानात मराठ्यांवर चाहूबाजूने संकट परंपरा कोसळली होती. या बिकट परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी शिंद्यांनी दक्षिणेतून पैसा व फौजा पाठवण्यासाठी नाना फडणवीसास लिहिले. नानांनी शिंद्यांकडे 5 लाख रुपये रवाना केले व मदतीसाठी तुकोजी होळकर व अली बहादर यांना दिनांक 8 सप्टेंबर 1787 रोजी 10-12 हजार फौजेनिशी रवाना केले. पण हे सैन्य एक वर्षाच्या विलंबनाने शिंद्यास जाऊन मिळाले. पुढे जयपूर, जोधपूरचे राजपूत व मोगल सर्व उत्तर हिंदुस्थानी मराठ्यांविरुद्ध एक झाले. 8 सप्टेंबर इसवी सन 1857 ब्रिटिशांविरुद्धच्या उठावात भाग घेतल्याबद्दल रंगो बापूजी गुप्ते यांच्या मुलासह 18 क्रांतीवीरांनी साताऱ्यातील गेंडामाळावर फाशी.